कधी कधी आपण विचार करतो, आपण कोणाचं काय केलंय? पण आयुष्य एक मोठं पुस्तक आहे आणि प्रत्येक पानावरती आपण केलेल्या प्रत्येक कर्माची नोंद होते. ही गोष्ट आहे एका गावाची, जिथे एक माणूस विचार करत होता, पैसा, सत्ता आणि भीतीनेच जग जिंकता येतं. पण नियतीनं त्याला शिकवलं की वाईट कर्म कधीच वाया जात नाही. गावाचं नाव होतं चांदपूर. तिथला श्रीमंत जमीनदार होता विठोबा पाटील. त्याच्याकडे 12 शेती, 10 बैल आणि 100 माणसं कामाला. पण मनात माणुसकीचा एकही कण नव्हता. तो गरीब लोकांना हाक मारून त्यांचा अपमान करायचा. कधी त्यांच्या जमिनी घेत, कधी त्यांच्या मुलांना गुलामासारखं कामाला लावत. सगळे म्हणायचे, देवा, असा माणूस का जन्माला येतो? पण पाटील हसायचा, देव काय करणार माझं? माझ्याकडे सगळं आहे. गावात एक छोटा शेतकरी होता, रामू देशमुख. त्याचं घर कौलारू, शेत एकच एकराचं, पण मन सोन्यासारखं. तो रोज सकाळी सूर्याला नमस्कार करायचा आणि म्हणायचा, देवा, आजचं काम प्रामाणिकपणे पूर्ण होऊ दे. एके दिवशी पाटीलनं आपल्या शेतीसाठी पाणी वळवण्यासाठी कालवा खोदायला सांगितलं. त्या खोदकामामुळे रामूच्या शेतातलं पाणी थेट पाटीलच्या शेतात गेलं. रामूचं पीक सुकायला लागलं. तो पाटीलांकडे गेला. नम्रतेने म्हणाला, साहेब, पाणी थोडं परत वळवा ना, माझं पीक मरतंय. पाटील खेकसला, अरे, माझ्या पायात पाणी आहे आणि तू मला शिकवतोस? जा, भीक माग. रामू डोळ्यात अश्रू घेऊन परतला, पण त्यानं वाईट शाप दिला नाही. फक्त हात जोडून म्हणाला, देवा, न्याय तुझाच आहे, तू बघशीलच. काळ गेला. 3 महिने झाले आणि अचानक दुष्काळ पडला. पाटीलचं शेत कोरडं पडलेलं, बैल थकलेले, माणसं उपाशी आणि ज्यांचं शेत सगळ्यात हिरवं दिसत होतं ते रामूचंच. गावात सगळे कुजबूज करू लागले, देवानं न्याय दिला रे, वाईट कर्माचं फळ असंच मिळतं. पाटीलच्या मनात थोडा राग, थोडी भीती दाटली, पण तरीही त्याने मन बदललं नाही. त्याने उलट ठरवलं, या शेतकऱ्यांना दाखवतो मी कोण मोठा आहे. एकदा पाटीलनं एका गरीब विधवेची जमीन बळकावली. तिचा मुलगा शाळेत जात होता. पाटील म्हणाला, आता हा माझ्या शेतात काम करेल, नाहीतर घराबाहेर काढीन.
गावात रडारड झाली, पण कोणी काही बोललं नाही. सगळ्यांना पाटीलची भीती वाटत होती. पण त्या रात्री पाटीलला झोप लागली नाही. त्याच्या स्वप्नात त्याला रामूच्या वडिलांचा चेहरा दिसला. हळू आवाजात ते म्हणत होते, विठोबा, तू खूप घेतलंस, आता देण्याची वेळ आली आहे. काळ गेला, वर्ष गेली. पाटील म्हातारा झाला. त्याची मुलं शहरात गेली आणि त्याच्याकडे राहिलं फक्त एकटेपण. त्याचे जुने कामगार म्हणाले, साहेब, आता लोकांचा विश्वास कमवा, पाप धुवा. पण तो हसायचा, मी अजून मजबूत आहे. पण नियती हसत होती. एका दुपारी त्याला हृदयविकाराचा झटका आला. कुणीही आसपास नव्हतं. तो रस्त्याच्या कडेला पडला. श्वास गुदमरत होता. तेवढ्यात एक गाडी थांबली. त्यातून उतरला एक तरुण डॉक्टर, डॉक्टर रमेश देशमुख. हो, तोच रामूचा मुलगा. डॉक्टरने ओळखलं, पण शांत राहिला. त्याने लगेच पाटीलला उचललं, हॉस्पिटलमध्ये नेलं. रात्रभर उपचार केले. पाटीलने डोळे उघडले. त्यानं पाहिलं, समोर रामूचा फोटो भिंतीवर होता. त्याने थरथरत्या आवाजात विचारलं, हा हा फोटो? डॉक्टर रमेश म्हणाला, माझे वडील होते ते. त्यांनी मला नेहमी शिकवलं, बाळा, वाईट माणसांवरती सूड घेऊ नको, पण देवावरती मात्र विश्वास ठेव. पाटीलच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने थरथरत्या हाताने रमेशकडे पाहिले आणि म्हणाला, देवा, तू खरोखरच आहेस. त्याने डोळे मिटले आणि शेवटचा श्वास घेतला. दुसऱ्या दिवशी गावात सगळे बोलत होते, पाटील गेला, पण देवानं त्याला खरी शिक्षा दिली. ज्याला तो कमी लेखायचा त्याच्याच मुलानं शेवटचा श्वास वाचवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर रमेशने मात्र शांतपणे फक्त इतकंच म्हटलं, देवाचा न्याय उशिरा होतो, पण होतो नक्की. वाईट कर्म कधीच वाया जात नाही. आपण कोणाचं वाईट करतो त्याचं फळ आपल्यालाच मिळतं. जे देतो तेच परत येतं. दया दिली तर शांती आणि अन्याय दिला तर दुःख. म्हणूनच नेहमी चांगलं करा, कारण देवाचा लेखपालपण अगदी अचूक आहे. वाईट कर्म कधीच वाया जात नाही. म्हणूनच चला, आजपासून चांगुलपणाचं एक बी तरी पेरूया. ही होती एका जमीनदाराची कथा. पण पुढच्या भागात आपण बघणार आहोत, जेव्हा चांगलं कर्म चमत्कार घडवतं. ते पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.